युगेनुयुगे निघून गेली तरी भगवंत उभेच आहेत. आणि अखंड विश्वाची मालकीन लक्ष्मी माता म्हणजेच रुक्मिणी माता. आणि या पवित्र असणाऱ्या पंढरपूरमध्ये प्रत्यक्षात भगवंताचा म्हणजेच पंढरीच्या पांडुरंगाचा आणि रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा दरवर्षी वसंत पंचमीच्या दिवशी साजरा केला जातो. आणि आता दोन हजार सव्वीस मध्ये तेवीस तारीखला वसंत पंचमी आहे आणि या वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी दहा वाजता पंढरीच्या पांडुरंगाचा आणि रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा होणार आहे. तो क्षण स्वर्गामध्ये असणारा थाट अक्षरशः या पंढरपुरामध्ये असतो. याची देही याची डोळा पाहावा असा क्षण आहे की स्वर्गातून देवही त्या ठिकाणी येतात हा सोहळा पाहण्यासाठी आणि फुलांचा वर्षाव करतात. तर मित्रांनो, जय हरी विठ्ठल. आजच्या व्हिडिओमधून आम्ही पंढरीच्या पांडुरंगाचा आणि रुक्मिणी मातेचा सोहळा झाला कसा, हजारो वर्षाची परंपरा आजही चालू आहे त्या ठिकाणी. आणि अखंड विश्वामध्ये रुक्मिणी मातेनं भगवंताला लिहिलेलं पहिलं प्रेमपत्र काय होतं आणि कसा झाला हा विवाह सोहळा हे जाणण्यासाठी शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ आपण ऐका. आपण पांडुरंगाची भक्त आहात ना? आपल्या गळ्यामध्ये भगवंताची माळ आहे ना? मग हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा. तर मित्रांनो, रुक्मिणी माता म्हणजे या महाराष्ट्राची कन्या. विदर्भ देशामध्ये कौंडण्यपूर येथे भीष्मकाचं राज्य होतं आणि या भीष्मक राजाला पाच पुत्र होते आणि रुक्मिणी नावाची एक सुंदर कन्या होती आणि त्या म्हणजे साक्षात लक्ष्मी माता. आणि त्यामुळं त्यांचा विवाह भगवंताशी होणार हे ठरलेलंच होतं. आणि अशा महापराक्रमी भीष्मक राजाच्या दरबारामध्ये नारदासारखे श्रेष्ठ ऋषी मुनी भीष्मक राजाच्या राजवाड्यात नेहमी आणि त्या ठिकाणी ब्रह्मपुत्र नारद भीष्मक राजाच्या दरबारात आल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या सौंदर्याची, सामर्थ्याची, चारित्र्याची प्रशंसा करत त्या ठिकाणी. आणि ही भगवंताची प्रशंसा, हा भगवंताचा पराक्रम रुक्मिणी मातेच्या कानावरती त्या ठिकाणी पडत. आणि रुक्मिणी आई साहेब पंढरीनाथांच्यावर आसक्त झाल्या, प्रेमात पडल्या भगवंताच्या आणि भगवंताचीच लग्न करायचा हा निश्चय त्या ठिकाणी केला रुक्मिणी मातेनं. भीष्मक राजाचा सारा परिवार या विवाहाला अनुकूल होता, परंतु रुक्मिणी मातेचा भाऊ रुक्मी, मोठा भाऊ, हा विवाह त्या ठिकाणी करून देत नव्हता भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर. त्याचा विरोध होता लग्नाला आणि त्याच्या मनाची इच्छा होती या रुक्मीच्या की रुक्मिणीचा विवाह भगवान श्रीकृष्णांचा कट्टर शत्रू शिशुपाल याच्याशी विवाह करून द्यायचा आहे, असा त्याच्या मनाचा निश्चय होता आणि त्यानं घाटही घातला होता लग्नाचा. आता हे सगळं रुक्मिणी मातेला समजलं आणि त्यामुळं रुक्मिणी माता अतिशय दुःखी झाल्या. काय करावं हे ते कळेना. परंतु मुत्सदी होत्या रुक्मिणी माता. एक वेगळीच योजना आखली आणि आपल्या राज्यातील एक विश्वासू ब्राह्मण त्याला बोलून घेतलं आणि प्रत्यक्षात भगवंताला म्हणजे भगवान श्रीकृष्णांना पत्र लिहिलं आणि ते पत्र त्या ब्राह्मणाकडे दिलं आणि सांगितलं हे पत्र लगेच नेऊन द्यायचं भगवान श्रीकृष्णांना. आणि मातेच्या सांगण्यानुसार तो ब्राह्मण भगवान श्रीकृष्णांना पत्र देण्यासाठी त्या राज्यामध्ये त्या ठिकाणी गेला, द्वारकेमध्ये. भगवान श्रीकृष्णांनी त्या ब्राह्मणाला पाहिलं, त्याचा मान सन्मान केला त्या ठिकाणी राज्यामध्ये आणि त्याला विचारलं, एवढं लांबून तुम्ही समुद्र ओलांडून या ठिकाणी कशासाठी आला, काय काम काढलं? आणि त्या ब्राह्मणानं त्या ठिकाणी रुक्मिणी मातेनं दिलेलं जे पत्र आहे म्हणजे संदेश तू वाचून दाखवायला चालू केलं. त्या पत्रामध्ये लिहिलं की हे भगवंता, तुम्ही अखंड सृष्टीचे मालक आहात, तुमच्या गुणाबद्दल खूप ऐकलं आहे, सर्वांना मोहित करणारं तुमचं सौंदर्य, हजारो सूर्यांची ऊर्जाही कमी पडेल असं तेज तुमचं, आणि मी तुमच्या प्रेमात पडले आहे. हे मुकुंदा, तुमचं चरित्र, सौंदर्य, ज्ञान प्रभावी आहे, व्यक्तिमत्व प्रभावी आहे, तुम्ही अतुल्य बली आहात, अतुल्य बल तुम्हाला आहे. हे भगवंता, माझा जन्म तुमच्यासाठीच झाला आहे, परंतु माझ्याच राज्यामधला एक नराधम शिशुपाल, ज्याची वृत्ती राक्षसी, आणि या राक्षसी वृत्ती बरोबर म्हणजे शिशुपाल बरोबर माझा विवाह माझ्या भावानं ठरवलाय आणि विवाह माझा उद्या आहे. भगवंता, तुम्ही त्याला यश मिळवून देऊ नका. भगवंता, तुम्ही उद्या माझ्या गावामध्ये या, माझ्या राज्यामध्ये या, सैन्य घेऊन या विदर्भाला, आणि शिशुपाल जरासंध याच्या सैन्याला हरवून टाका, निपांत करा आणि मला तुम्ही पळवून घेऊन जा आणि माझ्याशी विवाह करा. अशी प्रार्थना त्या पत्रामधून रुक्मिणी मातेनं भगवंताला केलेली होती. एवढंच नाही, त्या पत्रामध्ये सांगितलं होतं की भगवंता, माझा विवाह आहे आणि या विवाहाच्या निमित्त माझी मिरवणूक काढणार आहेत माझ्या राज्यामधून, माझ्या गावामधून त्या. आणि गावाच्या बाहेर अंबिका मातेचे एक सुंदर असं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये मी जाणार आहे पाया पडण्यासाठी. तुम्ही त्या ठिकाणी या आणि मला घेऊन जा. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी उद्या आला नाही तर मी कठोर तपचार्या करीन आणि माझे प्राण त्यागेल. अशा प्रकारचं सुंदर असं पत्र त्या ब्राह्मणानं भगवान श्रीकृष्णांना वाचून दाखवलं. आणि हे ऐकून प्रत्यक्षात भगवंत म्हणाले की रुक्मिणी, जशी तू माझ्या प्रेमात पडली तसंच मी सुद्धा तुझ्या प्रेमात पडलो आहे. तुझ्या विना मी रात्री झोपू सुद्धा शकत नाही. रुक्मिणीचा बाहू रुक्मी आणि शिशुपाल बरोबर ठरवलेला विवाह, तो डाव मी पुरा होऊन देणार नाही. तू घाबरू नकोस.
मी स्वतः त्या ठिकाणी येणार आणि रुक्मिणी तुला घेऊन जाणार. भगवंत त्या ठिकाणी ते ब्राह्मणाला सांगतायत बघा. आणि हे सगळं झाल्यानंतर प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं दारुकाला की रथ तयार करा, सज्ज करा रथ, लगेच आपल्याला निघायचे. आणि तेजस्वी असल्याने वाऱ्याच्या वेगाने धावणारे चार अश्व त्या रथाला जुंपले. आणि त्या रथामध्ये तो जो ब्राह्मण आला होता पत्र घेऊन, त्या ब्राह्मणाला सुद्धा बसवलं. आणि हा चार दिव्य घोडे असलेला रथ, तो दिव्य रथ अगदी वाऱ्याच्या वेगानं त्या ठिकाणी द्वारकेवरून निघाला. बरोबर होते बलराम भाऊ होतं, सैन्य होतं. आणि मित्रांनो, पंधराशे किलोमीटरचं अंतर फक्त एका दिवसात भगवंतानं पार केलं आणि विदर्भाची राजधानी कौंडण्यपूर या ठिकाणी भगवंत येऊन पोचले. आणि या कौंडण्यपुराला सगळे बघा छावणीसारखं स्वरूप होतं, सैन्य होतं सगळीकडं. कारण हा विवाह त्या ठिकाणी रुक्मिणीचा भाऊ रुक्मी यानं शिशुपाल बरोबर ठरवलेला हा विवाह. शिशुपाल, त्याचे मित्र जरासंध, शिशुपालचे वडील, सगळी मंडळी त्या ठिकाणी आली होती. दुपारची वेळ झालेली होती. रुक्मिणी माता चातक पक्षाप्रमाणे भगवंताची वाट पाहत होती आपल्या महालातून. जसा चातक पक्षी पावसाचा आकाशातला थेंब झेलून पेतो ना आणि त्या पावसाची आतुरतेने वाट पाहतो, तशीच रेणुका माता भगवंताची वाट पाहत होती. त्या महालाच्या खिडकीतून डोकावून पाहत होती. त्याच क्षणी तो जो ब्राह्मण होता ना, रुक्मिणी मातेनं त्या ब्राह्मणाजवळ दिलेलं पत्र तो ब्राह्मण मातेनं पाहिला की द्वाराकडे येत आहे, महालाकडे. तो ब्राह्मण रुक्मिणी मातेच्या दालनामध्ये आला. घडलेला सगळा प्रकार सांगितला की भगवंत येत आहेत. रुक्मिणी मातेला गगनात मावेनासा तो आनंद झाला. आता वेळ झाली मिरवणुकीची आणि त्या ठिकाणी रुक्मिणी मातेची माता सगळेजण त्या ठिकाणी गावाबाहेर असलेलं अंबिका मातेचं सुंदर असं मंदिर, त्या मंदिरामध्ये मातेची ओटी भरण्यासाठी सगळे निघाले. त्या अंबिका मातेच्या मंदिरात पोचल्या. रुक्मिणी माता अंबिका मातेच्या पायाशी नतमस्तक झाल्या. खणा नारळानं ओटी भरली आणि मातेला प्रार्थना केली, माता तू अखंड विश्वाची माता आहेस, तूच आधिमाया शक्ती आहेस आणि माझी इच्छा तूच पूर्ण कर. भगवान श्रीकृष्णाच मला पती लाभू दे, भेट होऊ दे माझी त्यांच्याशी, ही माझी अंतिम इच्छा तू पुरी कर. खणा नारळानं ओटी भरून रुक्मिणी माता त्या अंबिका मातेच्या मंदिरातून बाहेर पडली. आणि काय चमत्कार, ते सुंदर रूप पाहून आजूबाजूला सगळं सैन्य होतं. म्हणजे किती सुंदर रूप. सगळं सैन्य त्या ठिकाणी चर्चा अगोदर करत होतं. राजे महाराजे जमले होते. म्हणले येऊ द्या भगवान श्रीकृष्णांना, कशी पळवून घेऊन जातो रुक्मिणी तेच आम्ही पाहतो, निपांत करू त्याचा. आणि काय चमत्कार, काही क्षणार्धात भगवंत त्या ठिकाणी आले आणि राजे महाराजांच्या हातातली शस्त्र गळून पडली. अखंड विश्वाचा मालक, त्याचं तेज सुद्धा सहन करण्याची ताकद यांच्यामध्ये नव्हती. आणि काय युद्ध करणार? शस्त्र गळून पडल्याबरोबर भगवंतानी, भगवान श्रीकृष्णाने त्या ठिकाणी रुक्मिणी मातेला उचलून घेतलं आणि दिव्य असणाऱ्या आपल्या रथामध्ये त्या ठिकाणी ठेवलं आणि भगवंताचा रथ वाऱ्याच्या वेगानं पळू लागला. जरासंध त्या ठिकाणी आला आणि म्हणला, अरे भेकाडांनो, तुमच्या समोर त्या ठिकाणी श्रीकृष्ण रुक्मिणीला पळून घेऊन चाललाय आणि तुम्ही करताय काय? घनघोर त्या ठिकाणी बघा युद्ध चालू झालं. भगवंताचा रथ पुढे धावत होता, रथाच्या पाठीमागं भगवंताचे बंधू बलराम होते. घोर असं युद्ध झालं आणि बलरामाने त्या ठिकाणी या जरासंधाच्या सैन्याला हरवलं. आता सगळं झाल्यानंतर बातमी रुक्मीला कळाली. रुक्मिणी मातेचा भाऊ हा रुक्मी वाऱ्याच्या वेगानं तो आला रथामध्ये, सैन्य त्याच्याबरोबर होतं आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणा, पळून जातो काय, माझ्याशी युद्ध कर आणि मग घेऊन जा माझ्या बहिणीला. अखंड विश्वाचा मालक समोर हो. या रुक्मीला काय माहिती. आणि घनघोर असं त्या ठिकाणी युद्ध झालं, हजारो सैन्य कापून काढलं बघा आणि रुक्मीला त्या ठिकाणी हरवलं. आणि रुक्मीला असं शासन दिलं भगवंतानी की त्याची केस कापली गेली, दाढी काढली, विद्रूप केलं त्याचं शरीर आणि त्याला माघारी पाठवलं. आणि अखंड या विश्वाचा मालक भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला घेऊन द्वारकेमध्ये पोचलं. आता द्वारकेमध्ये पोचल्यानंतर भव्य असा विवाह सोहळ्याची त्या ठिकाणी तयारी झाली. या विवाह सोहळ्याला धृतराष्ट्र, सगळे पांडव व राजा द्रुपद आणि बलरामाला त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पाठवून, म्हणजे कौंडण्यपूरला पाठवून विदर्भात रुक्मिणी मातेचे जे पिता आहेत भीष्मक राजा, या भीष्मक राजाची समजूत काढून भीष्मक राजाला घेऊन आले बघा बलराम. आणि या द्वारकेमध्ये भव्य असा सोहळा भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा झाला. आणि या विवाह सोहळ्याला स्वर्गातून देव त्या ठिकाणी आलते बघा आणि पुष्पवृष्टी देवांनी केली. आणि मित्रांनो, या सोहळ्याची आठवण भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आलेले होते, म्हणजेच पंढरीचा पांडुरंग. आणि आजही त्या ठिकाणी हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी वसंत पंचमीच्या दिवशी तेवीस तारीखला सकाळी दहा वाजता हा विवाह सोहळा आहे हो. पंढरीचा पांडुरंग आणि रुक्मिणी माता हा राजेशाही थाटात होणारा सोहळा. हा सोहळा जर आपण पाहिला तर अक्षरशः डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात. आजही त्या ठिकाणी म्हटलं जातं की पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन लागत माझ्या पंढरीच्या पांडुरंगाचं. आपण जवळ असताल तर हा विवाह सोहळ्याचा आनंद सोडू नका. स्वर्गामध्ये असणारा थाट अक्षरशः या पंढरपुरामध्ये असतो बघा, कारण अखंड विश्वाचा मालक त्या ठिकाणी आजही पंढरपूरमध्ये आपल्या भक्ताची वाट पाहतोय. लक्षात घ्या, देव आणि भक्ताचं असं अतूट नातं आहे की देवाला सुद्धा भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत. म्हणून तर मित्रांनो म्हटलं जातं, या भूलोकातील वैकुंठ म्हणजे पंढरपूर आहे. कधी न कधीही नष्ट न होणार तीर्थ आहे हे. म्हणून मित्रांनो, जवळ असताल तर हा विवाह सोहळ्याचा आनंद नक्की घ्या. आणि सुंदर अशी विवाह सोहळ्याची जर माहिती आपल्याला जर आवडली असेल तर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.